शुभ सकाळ सखींनो, आज बनवूया आपण कागदी पोह्यांचा भाजका चिवडा. तर बघा, मी पोहे घेतलेले आहे एक किलो. तर आपण हे भाजून घेऊया. बघा, कढई ठेवली, त्यामध्ये आपण डायरेक्ट पोहे टाकायचे. बघा, पोहे अर्धवट भाजणं झाले की त्यामध्ये आपण हळद टाकायची, हे मिक्स करून घ्यायची. आता यामध्ये आपण तेल टाकूया. चवीनुसार मीठसुद्धा टाकून घेऊया. छान कुरकुरीत होईपर्यंत भाजायचे आपल्याला, थोडा वेळ लागला तर चालेल. मिरची पावडरसुद्धा टाकूया, जशी आवडेल तशी तिखट कमी त्याप्रमाणे टाकायचं. बघा, पोहे भाजून झालेले आहे. आता आपण यामध्ये टाकायला थोडीशी साखर काढणार आहे मिक्सरमधून, अगदी पोह्याचे दोन तीन चम्मच आणि चिमूटभर लिंबू सत्व. फार नाही टाकायचं, नाहीतर आंबट लागते. तर असं आंबट गोड चिवडा करायचा आहे आपल्याला. आता हे मी काढून घेते. आता शेंगदाणे तळायचे आपल्याला, कुरकुरीत होऊ द्यायचे. यामध्ये डाळ्या टाकायच्या. डाळ्या जास्त वेळ नाही तळायच्या आपल्याला, थोड्याच तळायच्या आहे. बघा, शेंगदाणे कुरकुरीत झाले. आता आपण काढून घेऊया. चिवड्यावरती टाकायचं आहे. बघा, थोडे काजू आणि बदाम, हे ऑप्शनल आहे, तुम्ही टाका किंवा नका टाकू.
एक अर्धी वाटी मनुके. बस काढून घेऊया. तर कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता मी भरपूर टाकते. तर कोथिंबीर टाकूया. छान कुरकुरीत तळून घ्यायची आपल्याला. बघा थोडंसं तेल उरलेलं आहे आपलं, यामध्येच आपण आता मोहरी टाकूया. थोडीशी हळद आणि मुरमुरे टाकायचे आपल्याला, जेवढे हवे तेवढे टाकू शकता. थोडं एक मिनिटच भाजायचे, जास्त वेळ भाजायची गरज नाही यांना. बघा हे मिक्स करायचं आपण तळलेलं सर्व. साखर आणि लिंबू सत्व बारीक केलेलं. आता हे मुरमुरेसुद्धा यामध्ये टाकायचे आपल्याला मिक्स करायला. बघा एक किलो पोह्याचा आपला एवढा चिवडा झाला. तुम्हीसुद्धा बनवा आणि लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका.